स्विफ्ट कारमधून आले आणि शाळेजवळून चार विद्यार्थ्यांचे अपहरण केले. थरारक घटनेतील आरोपींना सिनेस्टाईल पकडलं. BULDHANA जिल्ह्यातील मलकापूर शहरातून तीन शालेय विद्यार्थी आणि एका विद्यार्थिनीचं सिनेस्टाईल अपहरण करण्यात आल्याच्या घटनेनं जिल्ह्यात खळबळ उडाली होती. मात्र पोलीस आणि नागरिकांच्या सतर्कतेनं अपहरणकर्त्यांची कार मोताळा शहराजवळ पकडली गेली. त्यानंतर या कारमधून चारही विद्यार्थ्यांची सुटका करण्यात आलेली आहे. मात्र या घटनेनं सगळीकडे खळबळ उडाली होती. अपहरण करण्यात आलेल्या तीन विद्यार्थी आणि एका विद्यार्थिनीला रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. अपहरणाच्या घटनेने हे सर्व विद्यार्थी भयभीत झालेले होते. त्यामुळे त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात समुपदेशन आणि उपचार सुरू आहेत. BULDHANA जिल्ह्यातील मलकापूर शहरात आज सकाळी एक अपहरण नाट्याने चांगलीच खळबळ उडाली. सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास मलकापूर शहरातील गांधी चौक परिसरातून एका चौदा वर्षीय विद्यार्थिनी आणि तीन शालेय विद्यार्थ्यांचे लाल रंगाच्या स्विफ्ट कारमधून अपहरण करण्यात आले. कारमधून आलेल्या तीन अपहरणकर्त्यांनी कारमध्ये बळजबरीने बसून त्यांचे अपहरण केले. मात्र भल्या सकाळी झालेल्या या घटनेची माहिती तात्काळ परिसरातील नागरिकांनी पोलिसांना दिली. पोलिसांनी तात्काळ खबरदारी घेत बुलढाण्याच्या दिशेने निघालेल्या कारचा पाठलाग करत मोताळा येथे अपहरणकर्त्यांची कार अडवली. नागरिकांची सतर्कता आणि पोलिसांची तत्परता या पाठलागामुळे अपहरणकर्त्यांची कार अडवण्यात यश आले. या कारमधून अपहृत चारही विद्यार्थ्यांची सुटका करण्यात आल्याने सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. यावेळी नागरिकांनी अपहरणकर्त्यांना चांगला चोप दिला आणि कारची तोडफोड केली. बोराखेडी पोलिसांनी या तीनही अपहरणकर्त्यांना ताब्यात घेतलं असून हे अपहरणकर्ते कोण आहेत, त्यांनी ही कार कुठून आणली आणि अपहरणाचा उद्देश काय याची चौकशी करण्यात येते आहे. सध्या ही बोराखेडी येथील पोलीस स्थानकासमोर नागरिकांची मोठी गर्दी जमलेली असून पोलीस या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन तपास करत आहेत.
सकाळी तीन मुली शाळेत जाण्यासाठी निघाल्या असताना एक लाल रंगाच्या स्विफ्ट व्ही डी आय गाडीमध्ये तीन इसमांनी त्यां एका मुलीचं अपहरण केलं. ते बातमी पोलीस स्टेशनला मिळाल्या मिळाल्या पोलीस फोर्स त्या दिशेने रवाना झाला आणि पुढील पोलीस ठा ठाणे जे आहेत बोराखेडी, BULDHANA त्या रूटवर जे पोलीस ठाणे आहेत त्या ठिकाणी आपण नाकाबंदी करण्याचे संदेश पारित केला. त्याप्रमाणे त्या गाडीचा पाठलाग केला आणि गाडी बोराखेडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये डिटेन करण्यात आली व त्या मुलीची सुटका करण्यात आली व ते आरोपी देखील ताब्यात घेण्यात आलेले आहेत.
एकूण किती आरोपी आहेत?
एकूण तीन आरोपी आहेत.
अं,
ते प्रथमदर्शनी मिळालेल्या माहितीप्रमाणे माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणचे आहेत. आरोपी ताब्यात आहेत, कारवाई करत आहोत. आरोपींकडून सखोल माहिती घेऊन सदर प्रकरणाबाबत सत्य परिस्थिती समोर आणण्या आणण्यात येईल.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.